नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजचा जो बायोडाटा आहे तो एका वेल सेटल मुलाचा आहे. विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण किंवा नातेवाईक जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचं जन्मवर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव. उंची मुलाची पाच फूट आठ इंच आहे. रंग मुलाचा निमगोरा आहे. शिक्षण मुलाचं एम बी ए फायनान्स मधून झालेलं आहे आणि मुलगा पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत आहे. प्रति महिना पंचेचाळीस हजार रुपये एवढा मुलाला पगार आहे. मुलाची स्थावर मालमत्ता सुद्धा चांगली आहे. मुलाचे स्वतःचे पुण्यात दोन फ्लॅट आहेत. गावी त्यांना दोन एकर शेती आहे. गावी स्वतःचं घर आहे. कुटुंबामध्ये त्यांच्या आई, वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. बहिणीचं मुलाच्या लग्न झालेलं आहे. घरी त्यांच्या फोर व्हीलर सुद्धा आहे. त्यांचं मूळ गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे, पण यांचं संपूर्ण कुटुंब हे पुणे शहरामध्ये स्थायिक झालेलं आहे. मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे. त्यांचं देवक आहे ते आहे शंख. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांची अपेक्षा आहे की मुलगी ही कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरीही चालेल, फक्त मुलगी मराठा कास्टमधील असावी, मुलीची पुणे सिटीमध्ये राहण्याची तयारी असावी आणि मुलीचे शिक्षण हे बारावी पासून पुढे असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलीचा स्वभाव हा मनमिळाऊ असावा, दिसायला मुलगी ही मुलास अनुरूप असावी, अशी त्यांची एकंदरीत साधारण अपेक्षा आहे. मुलगी साधारण कुटुंबातील असेल तरीही त्यांना चालेल. त्यामुळे अतिशय चांगलं हे स्थळ आहे. ज्या मुलींना पुणे सिटीमध्ये राहणारा मुलगा हवा असेल त्यांच्यासाठी एक उत्कृष्ट स्थळ आहे. त्यामुळे तुमची कोणतीही मैत्रीण जर का पुणे सिटीमध्ये राहणारा मुलगा पाहत असेल तर नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे असतात, घटस्फोटित मुला मुलींची आपल्याकडे स्थळे आहेत आणि अपंग मुला मुलींमध्ये आपल्याकडे सर्व जाती धर्मामध्ये आपण नावनोंदणी करतो. आपलं ऑफिस हे पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी आहे. ऑफिस जरी आपलं पुणे आणि सातारामध्ये असलं तरी आपल्याकडे मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील आपल्याकडे स्थळे आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही जर का मराठा समाजातील असेल तर आजच त्यांना आपल्या विवाह केंद्राची माहिती द्या आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. आपल्या विवाह केंद्रामध्ये मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे. व्हॉट्सअपवरून तुम्हाला त्यामध्ये स्थळे येतात, पर्सनली स्थळे पाठवली जातात, वेबसाईटवरून तुम्हाला स्थळे पाहण्याची सुविधा आहे. आणि ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांच्यासाठी जर का कधी ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला थोड्याफार फाईल्समधून सुद्धा स्थळे तुम्हाला पाहायला मिळतात. मध्यस्थी सुविधेमध्ये तुमच्या स्थळावरती वैयक्तिक लक्ष दिले जाते. तुम्हाला कोणत्याही स्थळाला स्वतःहून सुरुवातीला फोन नाही करायला लागत. आपल्या ऑफिसमधून सुरुवातीला स्वतःहून प्रत्येक स्थळाला फोन केले जातात. जी स्थळ तुम्हाला आवडतील त्या स्थळाला फोन केले जातात. त्यामुळे मध्यस्थी सुविधेची तुम्ही अजूनपर्यंत माहिती घेतली नसेल तर नक्कीच मध्यस्थी सुविधेची सुद्धा माहिती घ्या. आणि तुम्हाला जर का शंका येत असेल की नक्की आपल्याकडे स्थळं आहेत का नाही आहेत, त्यासाठी तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये तुमचा बायोडाटा फोटो पाठवा, डेमो ग्रुपमध्ये ॲड करायचे सांगा. नावनोंदणी फी भरण्या अगोदर सुद्धा तुम्हाला डेमो ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड केलं जाईल. तुम्ही त्या डेमो ग्रुपमध्ये स्थळे पहा. तुम्हाला जर का वाटलं की आमच्याशी मिळती ती स्थळे आहेत योग्य स्थळे आहेत, सुटेबल स्थळं आहेत, तरच तुम्ही आपली जी नावनोंदणी फी आहे ती नावनोंदणी फी भरा आणि मगच तुम्ही स्थळ पाहण्याचा लाभ घ्या. कारण आपले जे विवाह केंद्र आहे ते शंभर टक्के विश्वसनीय आहे. गेली बारा वर्ष झाली या विवाह केंद्राचे मी काम पाहतोय. तुम्ही ऑनलाईन सुद्धा व्हॉट्सअपवरती बायोडाटा फोटो पाठवून नावनोंदणी करू शकता. ग्रॅज्युएट असाल तर वेबसाईटला सुद्धा थेट जाऊन नावनोंदणी करू शकता किंवा आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही भेटून नावनोंदणी करू शकता. त्यामुळे नक्कीच तुमच्या ओळखीचं कोणीही असेल मराठा समाजातील, तुम्ही शिवराज मराठा विवाह केंद्राचा एकदा पर्याय तुम्ही नक्कीच त्यांना सुचवू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.